पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
संविधान अवमान प्रकरणी काँग्रेस पक्षासह महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध. तहसीलदार अपर्णा धुमाळ यांना निवेदन देऊन आरोपीला कडक शासन करण्याची मागणी. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास विटंबना करून संविधान प्रतिकृतीचा अवमान केल्याप्रकरणी राष्ट्रीय काँग्रेस उपाध्यक्ष मोहन वनखंडे, तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी तहसीलदार अपर्णा धुमाळ यांना लेखी निवेदनाद्वारे परभणीतील आरोपींच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजीदादा सातपुते यांनीही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध केला. मिरज शहर अध्यक्ष संजय बापू मेंढे, जहीर मुजावर, नासिर रोहिले, मनोज नांद्रेकर, सुलेमान मुजावर, दिगंबर जाधव, धनराज सातपुते, सुनील गुळवणी, तुषार खांडेकर, नरेंद्र परदेसी, मल्लिकार्जुन बिराजदार, योगेश जाधव, कपिल देशमुख, पैलवान अण्णासाहेब खोत, अमोल पाटील इत्यादी कार्यकर्ते, पदाधिकारी आंदोलनात सहभागी होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आज मिरज शहरामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं, त्याचबरोबर महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाच्या वतीनं परवा परभणीमध्ये झालेल्या भारतीय राज्यघटनेचा, संविधानाचा जो अपमान करण्यात आला किंवा त्याची जी अशा घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते इथं एकत्रित जमलेलो आहोत. खरं तर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना, संविधान आणि या संविधानाच्या वरती चालणारा हा पूर्ण भारत देश, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चालणारा हा महाराष्ट्र आणि अशा महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं आपल्या संविधानाची विटंबना होते, कुठेतरी त्याचा छेडछाड करतंय, हे खरंच निषेधार्ह आहे. मी पूर्ण महाविकास आघाडीच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं या घटनेचा निषेध व्यक्त करतोय आणि अशा माथेफिरूवरती कडक कारवाई करावी अशी मागणी आम्ही आज निवेदनाद्वारे तहसीलदारांच्या करतोय. त्याचबरोबर नुकत्याच आपण पाहतोय की बांगलादेशमध्ये हिंदू साधू संतांवरती किंवा हिंदू नागरिकांच्यावरती तिथं अत्याचार होतोय, त्यांच्यावरती अमानुष असे हल्ले होत आहेत, काही साधू संतांना अटक केली जाते. त्याही घटनेचा आमच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल किंवा आमच्या महाविकास आघाडी सर्व घटक पक्षाच्या वतीनं मी त्यांचाही निषेध व्यक्त करतोय. अशा घटना वारंवार घडू नयेत अशी काळजी राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने घ्यावी अशी आज आम्ही निवेदन तहसीलदारांना सर्व मान्यवरांच्या हस्ते आज आम्ही देत आहोत.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतातील सर्व क्रांतीवीरांना अभिवादन करतो.
आज इथं आम्ही मिरजमध्ये, मिरज तहसीलदार ऑफिसमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उबाठा गट हे सर्वजण महाविकास आघाडीचे इथले पदाधिकारी आणि मराठा महासंघाचे पण सर्व पदाधिकारी आम्ही येऊन इथं जे काही परभणीमध्ये परवा दिवशी जे काय संविधानाचे अवमान झाला त्याबद्दल आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करतोय. आणि तसंच बांगलादेशमध्ये जे काय संत गुरुवरांवर हल्ला झाला त्याचा पण आम्ही इथं मोठ्या प्रमाणात निषेध करतोय. आज जे काही देशामध्ये हे काय चाललेलं आहे हे काय बरोबर नाही आहे, कारण असं जे परभणीमध्ये काय तर नवीन स्टंट आणि नवीन काय तर झालं पाहिजे असं हे काय चालू आहे हे देशासाठी घातक आहे. त्यामुळं आम्ही मिरजमध्ये सर्व नागरिक व सर्व पदाधिकारी या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात निषेध करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.